नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर एका 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं एकच खळबळ उडालेली आहे. त्यामुळे पुण्यामधील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. या प्रकरणामध्ये सध्या अनेक नवनवीन खुलासे झालेले आहेत. धक्कादायक वेगवेगळे विषय या सगळ्या घटनेसंदर्भातले समोर येतात. एकीकडे असा दावा केला जातोय की ही जी संपूर्ण घटना घडली तर ही सहमतीनं घडल्याचा दावा केलेला जातोय. मात्र ज्या मुलीवरती अन्याय झालेला आहे ती बाजू समोर येणं सुद्धा गरजेचं आहे. याच सगळ्या विषयासंदर्भामध्ये रेप क्रायसिस सेंटरच्या समन्वयक आणि कायदेतज्ञ ॲडव्होकेट रमा सरोदे माझ्यासोबत आहेत. TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एकीकडे बघतोय या घटनेमध्ये आता सध्याच्या घडीला अनेक धक्कादायक वेगवेगळे खुलासे झालेले आहेत, अनेक आरोप सुद्धा झालेले आहेत. मात्र एकीकडे आपल्याला दुसरी बाजू जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. काय तुमचं मत ऐकून या घटनेवर?
खूपच धक्कादायक आहे की एवढ्या जिथे वर्दळ आहे, जिथे पोलीस स्टेशन अगदीच जवळ आहे, अशा ठिकाणी बलात्कार होतो पुण्यासारख्या शहरामध्ये, हे खूपच धक्कादायक आहे. ह्याच्यामधनं अनेक गोष्टी आपल्या समोर येतात. एक तर की जेव्हा असं प्रकरण उघडकीस येतं आणि मीडिया ते लोकांच्या समोर आणतं, तर त्यावेळेला बलात्कार ह्या कायद्याबद्दल किंवा कशी कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि कसे सगळं सरकार तिच्या पाठीशी उभं आहे वगैरे अशा सगळ्या चर्चा होतात. पण मुळातच असे प्रकरणं आता न होण्यासाठी सरकार काय करती आहे, हा प्रश्न आहे ज्याच्याबद्दल कुठलंच उत्तर आपल्याला मिळत नाही अनफॉर्च्युनेटली. त्यामुळे हे जे वक्तव्य आहे की ती संमती होती वगैरे, हे आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे आणि ते तसा डिफेन्स घेत आहेत. पण बलात्काराच्या केसमध्ये जर एखादी महिला म्हणत असेल की मी ह्याला संमती दिली नाही, तर बर्डन ऑफ प्रूफ जे आहे ते आरोपीवरती येतं की तुम्ही सिद्ध करून दाखवा की तिची संमती कशी होती. त्यामुळे त्यांचं जे संमतीचं म्हणणं आहे ते अगदीच हास्यास्पद आहे असं मला वाटतं. अनेक कंगोरे ह्या केसमधले आपल्याला लक्षात घेतले पाहिजे की ती अनोळखी व्यक्तीशी का बोलत होती, ती कशासाठी तिथे गेली वगैरे असे पण काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अशा बसच्या ठिकाणी आपण सुद्धा जेव्हा जातो तेव्हा एकमेकांना आजूबाजूला जी लोकं असतात त्यांना आपण विचारतो की ही बस आली का, ही बस निघाली का, किती वाजता येणार आहे, उशीर होतोय का? आणि असं काही कारण नसतं अविश्वास लगेच कोणावरती दाखवण्याचा. असं कितींदा आपल्या सगळ्यांबरोबर झालेलं असतं. आणि म्हणून जर ती तिथे गेली तो विश्वास ठेवून, ह्याचा अर्थ हा नाही की आरोपींनी म्हणून बलात्कार केला पाहिजे आणि त्याचं समर्थन आपण करू शकतो, असं चुकीचं आहे असं म्हणणं. तर त्यामुळे हा बलात्कार अशा वर्दळीच्या ठिकाणी होणं, जिथे पोलीस स्टेशन इतक्या जवळ आहे, इतकी लोकं स्वारगेटसारख्या स्टेशन बसस्टँडवर असतात आणि होतो, हे धक्कादायक ह्याहीसाठी आहे, कारण का एका स्टेशनरी बसकडे एखादा व्यक्ती जाऊच कसा शकतो? तो ॲक्सेसेबल कसा आहे? हे नसलं पाहिजे ॲक्सेसेबल, कारण का ती बस स्टँडवरती आलेली नव्हती, तिथे कोणीच नव्हतं, ड्रायव्हर नव्हता, कंडक्टर नव्हता. मग अशा बसला कोणालाही ॲक्सेस कसा मिळतो? आणि जे वर्तमानपत्रांमधनं येतंय की हा एक गुन्हा करण्याचा अड्डा झालेला आहे, तर ह्याच्याकडे आता प्रशासनाने बघितलं पाहिजे.
बरोबर. खरं तर तुम्ही अनेक केसेस अशा संदर्भातील सुद्धा हाताळलेल्या आहेत. मात्र या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं, दुसरी बाजू अशी पण समोर येते की तिने इतका उशीर का लावला केस दाखल करण्यासाठी? ही संपूर्ण घटना आपण जर बघितली आणि CCTV पण ज्या पद्धतीने समोर आलेले आहेत की ती गेली, सो त्याच्यामुळे असा पण एक संशय व्यक्त केला जातो. यावरती तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
मला ह्यात आश्चर्य वाटत नाही की तिने उशिरा का तक्रार केली. अनेकदा महिला घाबरतात. हिनी निदान लगेच त्याच दिवशी तरी तक्रार केली. अशा अनेक केसेस आपल्याला माहिती आहेत ज्या रिपोर्ट झाल्या पण नाही आहेत, कारण का कोणीतरी त्यांना सांगितलं की कशाला कोर्टाच्या फंदात पडते, कशाला पोलिसांच्या फंदात पडते, नको तक्रार करू, किंवा तुझीच अब्रू जाईल, तुझ्याच वरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतील, तुझ्याच चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह होतील. हे आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. अनफॉर्च्युनेटली अशी अनेक कारणं असतात ज्याच्यामुळे महिला धाडस करत नाहीत रिपोर्ट करण्याचं. आणि म्हणून मला वाटतं तिने जे केलं ते खूप वेळ लावला असं मी म्हणणार नाही, कारण का ती बसमध्ये चढली, ती काही वेळ पुढे गेली, ती एका मित्राशी तिच्या बोलली आणि त्यांनी जेव्हा म्हटलं की नाही तू करच तक्रार, तर तेव्हा ती उतरली आणि तिने तक्रार केलेली आहे, त्याच दिवशी केलेली आहे. आणि महिलांना वेळ लागतो, कारण का अनेक, जसे मी म्हटलं तसं पैलूंचा त्यांना विचार करावा लागतो तक्रार करायच्या आधी.
नक्कीच. आपण जर आत्ता बघितलं की आत्ता जो आरोप करण्यात येतोय तर तो म्हणजे की एक महिना आधी दोघांची ओळख होती आणि 7,500 रुपयांचा काहीतरी त्यांच्यामध्ये व्यवहार होता आणि ते पैसे न मिळाल्यामुळे पुढे हा सगळा प्रकार घडला किंवा केस दाखल करण्यात आली, असाही आरोप केला जातोय. याकडे तुम्ही कसं बघताय?
आता मला वाटतं काही गोष्टी होतील, पण जरी असं आपण गृहीत धरलं की त्यांची ओळख होती आणि 7,000 रुपयांचा व्यवहार झाला, तरीही कुठल्याही प्रकारे बलात्कार करणं ह्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. ते त्या स्त्रीच्या इच्छेविरुद्ध झालेली घटना आहे आणि तो जास्ती गंभीर गुन्हा आहे, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर त्यांचं तसं म्हणणं असेल तर त्यांनी ते कोर्टात सिद्ध करावं.
नक्कीच. आता जी दुसरी बाजू आहे मुलीकडची, तर ती कशा पद्धतीने समोर येऊ शकते किंवा त्याच्यामध्ये काही गोपनीयता बाळगली जाते का?
ह्या केसेस जनरली स्पेशल कोर्टसमोर चालतात आणि इन कॅमेरा प्रोसिडिंग्स असतात. जनरली अशा केसेसमध्ये मुलींचा चेहरा किंवा त्यांचं नाव हे उघडकीस आलं नाही पाहिजे. त्याची कॉन्फिडेन्शियलिटी, त्यांचं गोपनीयता जी आहे ते असलं पाहिजे, असे नियम आहेत, कारण का ह्या खूप सेन्सिटिव्ह केसेस आहेत.
पण सध्या जे आरोप बघतोय आपण, त्या आरोपांना प्रत्युत्तर देणं तर गरजेचं आहे, मग ते कशा पद्धतीने होऊ शकतं?
तिचा चेहरा न दाखवता पण प्रतिउत्तर मिळू शकतं. तिचे वकील असतील किंवा तिला सपोर्ट करणारी जी लोकं असतील, तर ते तिच्याबरोबर असू शकतात आणि ती उत्तर देऊ शकते. अर्थात तिला जर काही हरकत नसेल मीडियाच्या पुढे येण्याची तर ती येऊ शकते, पण जनरली अशा केसेसमध्ये ती गोपनीयता जी आहे ती पाळली जाते.
ओके. आपण जर आता सध्याच्या घडीला जर बघितलं तर आरोपीला अटक झालेली आहे दत्ता गाडेला, मात्र आता पोलिसांसमोर कुठली आव्हानं असणार आहेत?
आता त्यांना इन्व्हेस्टिगेट केलं पाहिजे आणि लवकरात लवकर इन्व्हेस्टिगेट केलं पाहिजे. गुन्हा घडल्यानंतर लगेचच ती परत आली आणि पोलिसांकडे गेली, त्यामुळे तिचे मेडिकल रिपोर्ट्स म्हणजे मेडिकल एक्झामिनेशन झाले असतील, मेडिकल एव्हिडन्सेस असतील, पोलिसांनी त्या ठिकाणाचा पंचनामा केला असेल, तिथे काही त्यांना पुरावा मिळाला असेल ज्या बसमध्ये हे प्रकरण घडलं तिथे. आणि आता आरोपीला त्यांनी पकडलेलं आहे. आपल्याला हेही माहिती आहे आरोपीची बॅकग्राऊंड काय आहे, याच्या आधी पण त्यांनी गुन्हे केलेले आहेत आणि म्हणून हेच सिद्ध होतं की तो 2019ला बाहेर बेलवरती आला, म्हणजे त्याच्या आधी त्यांनी अनेक गुन्हे केलेले आहेत आणि अजूनही त्याच्या केसेसमध्ये काही निकाल झालेला नाही आहे आणि म्हणून तो बाहेर आहे. म्हणजेच तो पुन्हा गुन्हे करतोय आणि तो एक हॅबिच्युअल ऑफेंडर आहे हे लक्षात आलंय. ह्याच्यामधनं आपल्यालाही हे लक्षात येतं की जेव्हा अशा गंभीर केसेस होतात त्यावेळेला आपण म्हणजे शिक्षा होणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. जेव्हा शिक्षा होते तेव्हा समाजाला एक मेसेज जातो की जर कोणी गुन्हा करणार असेल तर त्यांना शिक्षा नक्की होणार आहे. पण हे आपल्यामध्ये होताना दिसत नाही. आपल्या सगळ्या त्या क्रिमिनल जस्टिस सिस्टममध्ये जो वेळ लागतो तो इतका निराशजनक आहे की justice delayed is justice denied आपण ज्याला म्हणतो, तर तसंच काहीसं बऱ्याच केसेसमध्ये होताना दिसतं. आता ही केस मीडियानी उचलून धरलेली आहे. ही केस लोकांसमोर मीडियाच्या मार्फत आलेली आहे. अर्थात मीडिया ट्रायल नाही झाली पाहिजे, पण कदाचित फॉलोअप जर होत असेल तर ह्या केसकडे अधिक लक्ष दिलं जाईल. पण हे प्रत्येकच केसमध्ये झालं पाहिजे अशी किमान अपेक्षा आमच्यासारख्यांची सरकारकडनं आहे.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही आत्ताच जसं की सांगितलं की अशी अनेक प्रकरणं आहेत, आत्तापर्यंत यापेक्षाही गंभीर केसेस घडलेल्या आहेत, मात्र ती घटना जोपर्यंत ताजी असते तोपर्यंत ती उचलून धरली जाते, त्यापुढे नेमकं काय होतं, मग त्यामधील आरोपी असेल किंवा त्या प्रकरणामधील पीडिता असेल, कुठलीच माहिती ही समोर येत नाही, कायद्याकडे सरळ सरळ बोट दाखवलं जातं. मग या केसमध्ये सुद्धा तसं काही होऊ शकतं का?
होऊ शकतं, पण नाही झालं पाहिजे असं मला वाटतं. ती ज्या ट्रॉमातून गेलेली आहे, तर तिला लागणारा सपोर्ट जो आहे तो तिला मिळाला पाहिजे. मनोधार्यासारख्या योजना आहेत, त्या योजनामधून तिला जो काही सपोर्ट आहे तो मिळाला पाहिजे. त्यामुळे ही केस आपण विसरता कामा नये, कारण का अजून अशा केसेस झाल्या नाही पाहिजेत असं जर आपल्याला वाटत असेल तर ही केस आपल्याला, ही काय कुठलीच केस आपल्याला विसरून चालणार नाही आणि त्याचं जे गांभीर्य आहे ते आपल्याला विसरून चालणार नाही.
नक्कीच ॲडव्होकेट रमा सरोदे यांनी अगदी विस्तृत या संपूर्ण घटनेबाबतचं त्यांचं काय मत आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. गुन्हा कुठलाही असेल तरी त्यामध्ये शिक्षा होणं फार गरजेचं आहे, कारण अत्याचार, बलात्कार होणं या घटनेचंच मुळात समर्थन होऊ शकत नाही. त्यामुळे या संपूर्ण घटनेसंदर्भातील आता आणखी नेमके काय काय कंगोरे समोर येत आहेत ते पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह मी Madhuri Kumkar, top news Marathi, Pune.